मराठी भाषेवर, मराठी साहित्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या सर्वांचं सफर पुस्तकांच्या या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण गोंदण या काव्यसंग्रहातील shanta shelke यांची सखी ही कविता ऐकणार आहोत. स्वप्नामधल्या माझ्या सखी, कोणते तुझे गाव, कसे तुझे रंगरूप, काय तुझे नाव, कशी तुझी रीतभात, कोणती तुझी वाणी, कसे तुझ्या देशामधले जमीन आभाळ पाणी, लव्हाळ्याच्या मुळातून झिरपताना पाणी, त्यात पावले बुडवून तूही गुणगुणतेस का गाणी, सुगंधित झुळका चार केसांमध्ये खवून, तूही बसतेस ऊन कोवळे अंगावर घेऊन, काजळ काळ्या ढगांवर अचल लावून दृष्टी, तूही कधी आतल्या आत खूप होतेस कष्टी, कुठेतरी खचित खचित आहे सारे खास, कुठेतरी आहेस तूही नाही नुसता भास, कुठेतरी आहेस तूही नाही नुसता भास. हा कविता संग्रह तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, तेथून तुम्ही ऑर्डर करू शकता. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. वाचा, वाचत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.